लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्स न्यूज व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांचा पहिला वर्धापन दिन व पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्स न्यूज व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लाईव्ह महाराष्ट्र पोलीसचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस. के. गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर. एम. काझी सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रवी पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त, सोलापूर महानगरपालिका सोलापूर, तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्स मुख्य संपादक उमेशजी काळे, संपादक उपेंद्र दासरी, राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन भारत राजकुमार पुलकुट्टे रेड्डी, प्रदेश महाराष्ट्र महामंत्री, तसेच अशोक चव्हाण, उपसंपादक वैशाली उबाळे, संपादक सौरभ माने, संपादक सुवर्ण पाटील व महाराष्ट्रातील सर्व तालुका जिल्हा प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय रवी पवार साहेब बोलताना म्हणाले की, पत्रकारिता निर्भीड व सचोट असली पाहिजे. पत्रकारिता आहे खऱ्या खुऱ्याची सर्वसामान्यांपर्यंत माहिती कळवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तो समाजाला दिशा देणार आहे. संपादक उमेश काळे म्हणाले की, पत्रकारिता समाजाचा चौथा स्तंभ असून पत्रकारितेवरती खरी माहिती समाजापुढे नेत असताना काही अधिकारी पत्रकारितेला बदनाम करण्याचे काम करीत आहेत व प्रकाराला विविध छोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत, असे म्हणाले. अध्यक्षीय भाषणामध्ये प्राध्यापक डॉक्टर आर. एम. काझी म्हणाले की, पत्रकारिता ही अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम करते. पत्रकारिता ही पवित्र आहे, कारण संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्काशी संलग्न आहे. लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्स न्यूज व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना राष्ट्रीय समाजभूषण रत्न पुरस्कार 2025 व तसेच राष्ट्रीय पत्रकारिता गौरव पुरस्कार आणि राष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड 2025 असे पुरस्कार प्रदान करण्यात आले. राष्ट्रीय समाजभूषण रत्न पुरस्कार वैशाली सागर उबाळे, संपादक राजकुमार पुळकुट्टे रेड्डी, राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन भारत, तसेच सुवर्णा पाटील, संपादक सौरभ माने, संपादक सादिक नदाफ, गणेश भालेराव, अशोक चव्हाण, अनंत चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रीय पत्रकारिता गौरव पुरस्कार 2025 यादुल डांगे, उदगीर तालुका प्रतिनिधी, बालाजी गवळी, जळकोट तालुका प्रतिनिधी, राष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड नागमणी चंद्रकांत भंडारी यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सुरेखा पाटील, अनिता जाधव, उपसंपादक साठे मॅडम, श्रीनिवास तेलकर, दशरथ चव्हाण, नागेश गायकवाड, प्रकाश वाघमारे, खंडू शिंदे, सुरेश पवार ढोणे, सत्यप्पा कोरे, सुभाष राठोड, दत्ता थोरात, विविध संघटनेचे संस्थांचे मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरसिंग बिराजदार व पूजा मॅडम यांनी केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.